ज्याप्रमाणे उत्तम अधिकारी मिळावा म्हणून परीक्षा असतात, CETची परीक्षा असते, डॉक्टरसाठी NEETची परीक्षा असते, इंजिनिअरिंगसाठी परीक्षा असते, लॉची परीक्षा असते, वकिलांसाठी, जजेससाठी परीक्षा असते. अशाच परीक्षा पुढाऱ्यांसाठी का नसाव्या? जर उत्तम अधिकारी, चांगला अधिकारी मिळावा म्हणून परीक्षा असते, तर उत्तम पुढारी मिळावा म्हणून यासाठी परीक्षा का नसाव्यात? कित्येक वेळा असं होतं की आपल्या निवडून यायच्या क्षमतेमुळे, पैशामुळे नालायक लोक निवडून येतात, आमदार बनतात, खासदार बनतात, मंत्रीसुद्धा बनतात, ज्यांच्यावर बलात्काराचे आरोप आहेत, ज्यांच्यावर लुटालुटीचे आरोप आहेत, भ्रष्टाचारी माणसं आमचे मंत्री बनतात, अनेक वेळा मुख्यमंत्री बनतात. तर अशा लोकांना अटकाव करण्यासाठी या परीक्षा पाहिजेत ना? कारण आम्हाला तर कळू दे आमच्या पुढाऱ्याची लायकी काय. मधल्या काळामध्ये सरकारने असा फतवा काढला की डॉक्टरांनी किंवा ह्या राजपत्रित अधिकाऱ्यांनी पुढारी आल्याबरोबर उठून उभं राहायचं. अरे, डॉक्टरकी करायला या माणसाला किती खस्ता खाव्या लागल्या असतील, किती विद्वान केलं, किती अभ्यास करावा लागला असेल. रात्रीचा दिवस एक करून त्यांनी मेडिकलचा अभ्यास केला, Entrance Exam पास केली, परीक्षा दिल्या, तेव्हा जाऊन कुठे तो डॉक्टर बनला. या डॉक्टर बनलेल्या डॉक्टरने मग आपली रुग्णांना तपासायचं काम सोडून हा कुठला एखादा टुकार आमदार आला.